दौंड नगरपालिकेत मतदार यादीवरून राजकीय नाट्य, सत्तारूढ पक्षाचंच जोरदार आंदोलन. दौंड नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या मतदार यादीतील गोंधळामुळे गोंधळामुळे आज शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी मोठा गोंधळ झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एनसीपीच्या प्रवक्त्या वैशाली नागवडे आणि वीरधवल जगदाळे यांनी मतदार यादीत कोणतीही पूर्वसूचना न देता नावे दुसऱ्या प्रभागात टाकल्याबद्दल नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारत त्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केले आहे. काय आहे नेमका हा प्रकरण? दौंड नगरपालिकेच्या हद्दीतील मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर अनियमितता असल्याचा आणि नियमांचं उल्लंघन झाल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला आहे. पक्षाच्या नेत्या वैशाली नागवडे आणि वीरधवल जगदाळे यांनी आक्रमक भूमिका घेत कोणतीही पूर्वसूचना न देता मतदार यादीतील नावे अन्य प्रभागात का टाकण्यात आली, असा थेट सवाल मुख्याधिकारी यांना विचारला. वैशाली यावेळी वैशाली नागवडे यांनी गंभीर आरोप केलाय की निवडणूक आयोगाच्या नियमांच्या बाहेर जाऊन दौंड नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांनी बल्क स्वरूपात तक्रारदारांचे नाव बदलीसाठी अर्ज स्वीकारले आणि नियमांचं उल्लंघन करत मनमानी पद्धतीने यात बदल केले जात आहे. या कथित मनमानीमुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अधिकच संतप्त झाले आणि त्यांनी मुख्याधिकारी यांच्या दालनात ठिय्या मांडून जोरदार आंदोलन आणि घोषणाबाजी केली. तर या आंदोलनामुळे नगरपालिकेमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात आंदोलन करतात, तर दुसरीकडे याच वेळी मुख्याधिकारी यांच्या समर्थनार्थ विरोधी पक्षातील काही लोक एकत्र येऊन घोषणाबाजी करताना दिसले. त्यामुळे दौंड नगरपालिकेत एकाच वेळी दोन राजकीय गट आमने सामने आल्याचं चित्र निर्माण झालंय.
या या शिवाचं करायचं काय? या शिवाच्या बैलाला, निवडणूक आयोगाच्या विरोधात वागणाऱ्या शिवाच्या बैलाला, निवडणूक आयोगाच्या सूचना केराची टोपली दाखवणाऱ्या बैलाला, या शिवाच्या बैलाला, निवडणूक आयोगाच्या प्रक्रिया न मानणाऱ्या शिवाचं करायचं काय? निवडणूक आयोगाच्या प्रशासनाच्या केराची टोपली दाखवणाऱ्या शिवाचं करायचं काय?
अरे या चापलुसी करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे गाढव अधिकाऱ्याचं करायचं काय? या बैल अधिकाऱ्याचं करायचं काय? या हुजूर अधिकाऱ्याचं करायचं काय?
या सालकरी गड्याचं खाली डोकं वर पाय.
करायचं काय? अरे, विशिष्ट पक्षाचा साल धरणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या गेंड्याच्या कातडीच्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय. निवडणूक आयोगापेक्षा स्वतःला मोठं समजणाऱ्या सीओच्या बैलाला, निवडणूक आयोगाच्या स्वतःला मोठं समजणाऱ्या सीओच्या बैलाला, अरे या या सीओचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या सीओचं करायचं काय?
अरे, वोट चोरी करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? वोट चोरी करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे, मत चोरी करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय?
चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या सीओच्या बैलाला, चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या सीओच्या बैलाला, निवडणूक आयोगाच्या प- चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या सीओच्या बैलाला, अरे या या सीओचं करायचं काय?
कोणत्याही परिस्थितीत एक गठ्ठा पद्धतीनं किंवा एकत्रित यादींच्या स्वरूपात हरकती दाखल करता येणार नाहीत, असा अर्ज विचारात घेणे आवश्यक नाही असणार नाहीत, अशा प्रकारचं परिपत्रक राज्य निवडणूक आयोगानं काढलेलं आहे. त्याच पद्धतीनं जर आपल्याला हरकत घ्यायची असेल तर ती एका विहित पद्धतीनं ती हरकत तक्रारदारानं करावी, असंही या सूचनेप्रमाणे सांगितलेलं आहे. परंतु दौंड नगर परिषदेच्या मतदार यादीत ज्या तक्रारदारांनी बल्कमध्ये अर्ज केलेले आहेत ते पण विहित पद्धतीनं केलेले नाहीत, त्यांचे कुठलेही पुरावे जोडलेले नाहीत, असे अर्ज दौंड नगरपालिकेच्या सीओंनी स्वीकारलेले आहेत आणि त्याच्यावर त्वरित कारवाई सुरू केलेली. जर एखाद्या तक्रारदारानं विहित पद्धतीनं अर्ज केला तर पहिल्यांदा त्या मतदाराला नोटीस पाठवणं, बजावणं गरजेचं आहे, त्याचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे आणि मग पुढची कारवाई करायची असते. परंतु निवडणूक आयोगाची मार्गदर्शक सूचना ह्या नऊ दौंड नगरपालिकेच्या सीओंना मान्य नाहीत. राज्य निवडणूक आयोगाच्या पुढे त्यांना एक वेगळा आयोग खाजगीरित्या ज्या दौंड तालुक्यात कार्यान्वित आहेत ते आयोग मान्य आहे असा आमचा आरोप आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाला कुठल्याही प्रकारची सूचना निवडणूक आयोगाने दिलेली आहे ती त्यांनी मान्य केलेली नाही आणि स्वतःचा आयोग एक स्थापन केलेला आहे आणि त्या पद्धतीनं मतदार याद्यांचं काम दौंड नगरपालिकेमध्ये चालू आहे. आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांवर आहे, कारण आमचे सर्व कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक आणि आमचे जंग साहेब इंद्रजित जगदाळे यांनी कलेक्टर साहेबांना एक अर्ज केलेला आहे, त्यांनाही अर्ज केला होता की तुम्ही अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने हे स्वीकारू नका आणि जे काही निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत त्या पद्धतीने तुम्ही कारवाई करा. आमचंही स्वतःचं म्हणणं आहे, जरी आमचे कार्यकर्ते असले तरी ते चुकीचे अर्ज स्वीकारू नका, पण इथे मनमानी कारभार चालू आहे आणि नगरपालिकेचे सीओ एखाद्या कुठल्या पक्षाचे किंवा व्यक्तीचे सालगडी असल्याप्रमाणे वागतायत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.